आज मी आले होते market ninety nine या शॉपमध्ये. आपल्या सिटीमध्ये जवळपास अशी आता शॉप भरपूर झालेले आहेत. पुण्यामध्ये तर बऱ्याच मॉलमध्ये अशी हे शॉप आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी वस्तू ज्या आहेत त्या अगदी रिझनेबल रेटमध्ये आणि आपल्या डेली यूजच्या बऱ्याच वस्तू मिळून जातात. पहिला सेक्शनच इथं या आरोमाच्या कॅन्डलचा होता. यामध्ये lemon grass, lavender, strawberry, vanilla अशा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये, आरोमामध्ये, फ्रेग्रन्समध्ये या कॅन्डल ज्या होत्या त्या मिळत होत्या. वेगवेगळे जार देखील होते. या ठिकाणी लँटन होते, सोबतच टी लाईट होल्डर होते, बाथरूमचे सेट होते वेगवेगळे. सोबतच या ठिकाणी घड्याळं खूप वेगवेगळ्या व्हरायटीची मिळतात आणि खूप सगळ्या वस्तू किचन रिलेटेडसुद्धा इथं अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी जी भांडी होती ती आपण इंडक्शनवर देखील यूज करू शकू अशी होती आणि अगदी त्यांचे रेट जे होते ते रिझनेबल होते. तर डोर मॅटपासून, बाथरूम मॅटपासून ते अगदी किचन रिलेटेड वस्तू सगळ्याच इथं मिळून जातात. जो घर संसार म्हणून आधी मार्केट लागायचं त्या पद्धतीचंच आहे, पण हे थोडं मॉडर्न आहे. या ठिकाणी हे वुडनचे सेट होते, ट्रे होते आणि भरपूर वस्तू या market ninety नाईनमध्ये मिळतात.